जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोहोचवत आहेत. तर जवळपास बघा जे काही कन्व्हर्टेड लिस्टमध्ये सध्या ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, शिफारस झाली आहे, तर त्या संदर्भात पुढील जी काही प्रक्रिया असणार आहे तर ती बघा Document Verification संदर्भात असणार आहे. तर आतापर्यंत जवळपास ज्या काही Document Verification संदर्भात पत्र जे आहे तर ते धाराशिव संदर्भात बघा इश्यू झाला आहे. धाराशिवला 3 जुलैला Document Verification आहे. त्यानंतर जिल्हा परिषद गोंदिया संदर्भात Document Verification 4 जुलैला आहे आणि या ठिकाणी बघा जिल्हा परिषद सांगली संदर्भात तर सांगलीला जवळपास 3 जुलैला Document Verification बघा होणार आहे. तसंच बघा आजच्या दिवसाला महत्त्वाचे जे काही Document Verification संदर्भात जे पत्र इश्यू करण्यात आलं आहे तर ते जिल्हा परिषद अहमदनगर संदर्भात पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे आजच्या दिवसाला 1/7/2024ला. तर ह्यामध्ये जे काही Document Verification संदर्भात बघा महत्त्वाच्या ज्या सूचना देण्यात आल्या आहेत तर ते बघूया अहमदनगर संदर्भात. तर इथं विषय जो देण्यात आला आहे की जी पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती 2022 मराठी माध्यम सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणी संदर्भात म्हणजे Document Verification संदर्भात. तर सध्या जे काही Document Verification जे आहे जिल्हा परिषद अहमदनगर संदर्भात तर ते बघा या ठिकाणी जो टेंटेटिव्ह शेड्यूल देण्यात आला आहे तर तो बघा एका दिवसाचा आहे आणि Document Verification हे 3/7/2024ला होणार आहे असं या ठिकाणी बघा म्हटलेलं आहे. सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद अहमदनगर या ठिकाणी बघा जवळपास जे का गुणवत्ता यादीमधील 1 ते 30 उमेदवार म्हणजे जवळपास इथं 30 उमेदवारांची शिफारस बघा झालेली आहे आणि त्या 30 उमेदवारांचं सध्या इथं जे काही Document Verification आहे तर ते ह्या ठिकाणी होणार आहे. तर इथं बघा जी काही माहिती देण्यात आली आहे तर ती बघा जिल्हा परिषद अहमदनगर अंतर्गत पवित्र पोर्टल अंतर्गत ज्या जाहिराती दिल्या होत्या त्याच्यामध्ये बघा 216 पदापैकी जी जाहिरात होती ती उर्वरित जे शिल्लक पदं होती तर ती 30 पदं ही मराठी माध्यमाच्या उमेदवारांसाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या लॉग इनवर सध्या प्राप्त झाली. म्हणजे 216 पदांची एकूण जी जाहिरात आली होती पहिल्या यादीमध्ये त्याच्यामध्ये 30 पदं बघा कन्वर्ट झाली आणि 30 पदांमध्ये सध्या 30 उमेदवारांची शिफारस झाली आहे. तर संपूर्ण जे काही 30 उमेदवार असेल तर त्यांचं Document Verification 3/7/2024ला बघा होणार आहे. तर हे अतिशय महत्त्वाचं आणि जलद गतीने सध्या Document Verification संदर्भात कामकाज सध्या सुरू आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये सर्वसाधारण ज्या यादीतील उमेदवारांनी कागदपत्र जे आहे तर ते कागदपत्र बघा सोबत घेऊन जायचं आहे आणि संबंधित जे कागदपत्र असेल तर ते मूळ कागदपत्र, प्रमाणपत्र आणि त्यांच्या ज्या काही झेरॉक्स प्रतीचा एक संच बघा या ठिकाणी घेऊन जायचं आहे तुम्ही अटेस्टेड करून. या ठिकाणी ज्या सूचना देण्यात आल्या आहे मूळ कागदपत्र मग कोणते ते सेल्फ सर्टिफाय जो फॉर्म होता आपला तर त्या सेल्फ सर्टिफायमध्ये तुम्ही जे सध्या शैक्षणिक आणि व्यावसायिक जी अर्हता आणि TET CTET संदर्भात जी काही तुमची त्या ठिकाणी माहिती दिली असेल तर ते संपूर्ण जे काही डॉक्युमेंट असेल तर ते ओरिजिनल म्हणजे मूळ कागदपत्र आणि झेरॉक्स संच सध्या त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. आणि सोबत बघा 3 जे काही पासपोर्ट साईज फोटो आहे तर ते 3 फोटो सध्या घेऊन त्या ठिकाणी सध्या उपस्थित हे राहायचं आहे. तर असं हे जिल्हा परिषद ह्या ठिकाणी अहमदनगर संदर्भात सध्या महत्त्वाचं जे काही Document Verification संदर्भात हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तसंच बघा इतर ज्या काही जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदचं हा जो चालू आठवडा आहे तर चालू आठवड्यामध्ये बघा संपूर्ण जे काही जिल्हा परिषद असेल तर त्यांचं पत्र हे इश्यू हे होणार आहे. तर जवळपास आतापर्यंत धाराशिव, गोंदिया, सांगली आणि हे अहमदनगर संदर्भात बघा जवळपास 4 जिल्हा परिषदांचं पत्र तसं इश्यू करण्यात आलं आहे. तसंच आयुक्त स्तरावरनं महत्त्वाचं संपूर्ण काही CEO असेल, मुख्य कार्यकारी अधिकारी असेल तर ह्या संपूर्ण अधिकारी वर्गांना बघा पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने Document Verification ह्या ठिकाणी बघा लवकरात लवकर संपूर्ण आस्थापनाचं सध्या हे होणार आहे. तर अशी ही एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत बघा पोचत जाईल. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.